नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक सव्वीस जूनच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. दिनांक सव्वीस जूनच्या महत्त्वाच्या घटना. सव्वीस जून सतराशे तेवीस रशियन सैन्याने अझरबैजानचे राजधानी बाकू ताब्यात घेतले. सव्वीस जून अठराशे एकोणीस सायकलचे पेटंट घेण्यात आले. सव्वीस जून एकोणीसशे सहा पहिली ग्रँड प्रिक्स मोटर रेस आयोजित करण्यात आली. सव्वीस जून एकोणीसशे एकोणपन्नास बेल्जियममधील महिलांना पहिल्यांदा संसदीय निवडणुकीत मतदानाचा अधिकार मिळाला. सव्वीस जून एकोणीसशे एकोणसाठ Swedish boxer Ingemar Johansson heavyweight boxing world champion बनला. सव्वीस जून एकोणीसशे साठ सोमालियाला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. सव्वीस जून एकोणीसशे साठ मादागास्करला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. सव्वीस जून एकोणीसशे अडुसष्ट पुण्यात बालगंधर्व रंगमंदिराचे उद्घाटन. सव्वीस जून एकोणीसशे त्र्याहत्तर सोव्हिएत संघातील प्लेसेत्स्क कॉस्मोड्रॉम या उपग्रह प्रक्षेपण स्थळावर कॉस्मॉस तीन एम प्रकारच्या रॉकेटचा स्फोट. सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर ओहायो यू एस एमधील एका सुपरमार्केटने उत्पादनांना बारकोड लागू करण्यास सुरुवात केली. सव्वीस जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर नागपूरजवळील कोराडे येथील तत्कालीन सर्वात मोठ्या वीज प्र वीज निर्मिती केंद्रातून वीज निर्मिती सुरू झाली. सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी सुरक्षेसाठी भारतात आणीबाणी जाहीर केली. सव्वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी बॉक्सर अहमद अली निवृत्त. सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णव नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्याचे विभाजन करून माहूर या नवीन तालुक्याची निर्मिती करण्यात आली. सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णव शिवाजी राजांची मुद्रा असलेली नाणे चलनात आले. सव्वीस जून दोन हजार पी बंदोपाध्याय हवाई दलातील पहिला महिला एअर कमांडर बनल्या. सव्वीस जूनचे महत्त्वाचे जन्म. सव्वीस जून सोळाशे चौऱ्याण्णव जॉर्ज ब्रॉन स्वीडिश र रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. सव्वीस जून एकोणीसशे सव्वीस जून सतराशे तीस चार्ल्स मेसियर फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा एप्रिल अठराशे सतरा. सव्वीस जून अठराशे चोवीस लॉर्ड केल्विन इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा डिसेंबर एकोणीसशे सात. सव्वीस जून अठराशे अडतीस बंकिमचंद्र यादवचंद्र चटर्जी वंदे मातरमचे निर्माते, या राष्ट्रगीताचे कवी, निबंधकार, कादंबरीकार, तत्त्वज्ञ, भाषाशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव. सव्वीस जून अठराशे त्र्याहत्तर अंजेलिना एओवार्ड गायिका व नर्तिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा जानेवारी एकोणीसशे तीस. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा मे एकोणीसशे बावीस. सव्वीस जून अठराशे अठ्ठ्याऐंशी नारायण श्रीपाद राजहंस तथा बालगंधर्व विख्यात संगीतनाट्य गायक आणि नट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंधरा जुलै एकोणीसशे सदुसष्ट. सव्वीस जून अठराशे ब्याण्णव पर्ल एस बक अमेरिकन कादंबरीकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर. सव्वीस जून एकोणीसशे चौदा शापूर बख्तियार इराणचे चौऱ्याहत्तरावे पंतप्रधान यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव. सव्वीस जून एकोणीसशे एक्कावन्न गॅरी गिलमोर ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू यांचा जन्म. सव्वीस जून एकोणीसशे ब्याण्णव मनप्रीत सिंह अर्जुन पुरस्कार प्राप्त भारतीय हॉकी खेळाडू यांचा जन्म.
सव्वीस जूनचे महत्त्वाचे मृत्यू. सव्वीस जून तीनशे त्रेसष्ट तीनशे त्रेसष्ट इसवी सन पूर्व जुलियन रोमन सम्राट यांचे निधन. सव्वीस जून अठराशे दहा जोसेफ मायकल मँडगोल्फर हॅट एअर बलूनचे सहसंस्था संशोधक यांचे निधन. सव्वीस जून एकोणीसशे त्रेचाळीस कार्ल लँडस्टायनर नोबेल पारितोषिक विजेते जीवशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा जून अठराशे अडुसष्ट. सव्वीस जून एकोणीसशे ऐंशी गोविंद मोरेश्वर तथा आप्पा पेंडसे पत्रकार यांचे निधन. सव्वीस जून दोन हजार एक वसंत पुरुषोत्तम काळे लेखक व कथाकथा कथाकथनकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म पंचवीस मार्च एकोणीसशे बत्तीस. सव्वीस जून दोन हजार चार एस जोहर भारतीय चित्रपट निर्माता यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस. सव्वीस जून दोन हजार पाच एकनाथ सोलकर अष्टपैलू क्रिकेटपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस. सव्वीस जून दोन हजार आठ जनरल मानेकशा यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.